मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. सुंदर एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी या ठिकाणी घेऊन आलो आहे. शेतीचा प्लॉट घेऊन आलो आहे. ज्यांना खरंच आंबा लागवड करायची आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आजचा आहे. तत्पूर्वी पूर्ण व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी konkanighar या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी पाहता येणार आहेत आणि जे व्हिडिओ आवडतील त्यांना तुम्हाला या ठिकाणी भेट देता येईल आणि आमच्याकडून ते परचेसही करता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या मिळून जाणार आहेत. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुमच्यासाठी फक्त व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी ह्या आम्ही घेऊन येत असतो, म्हणजेच टायटल क्लिअर या ठिकाणी असणाऱ्या प्रॉपर्टीज ह्या तुम्हाला दाखवण्यात येतात. तसेच पूर्ण पारदर्शक आणि विश्वासाचे व्यवहार या ठिकाणी आम्ही करून देतो, त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण या ठिकाणी प्रॉपर्टी खरेदी करताना येणार नाही. तसेच कोणत्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होणार नाही, याची पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी काळजी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतली जाते. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलोय हे लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात सुंदर असा आंबा लागवडीसाठी आज समोर तुम्ही पाहता हा 16 एकरचा प्लॉट या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध झाला आहे. नक्कीच वाडी वस्तीतला प्लॉट आहे. समोर तुम्ही पाहिलात तर त्या ठिकाणी घरं तुम्हाला पाहायला मिळतील, रस्ता आहे आणि आजूबाजूला डेव्हलप झालेल्या मोठमोठ्या बागा त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजेच पूर्ण आंबा लागवडीसाठी उपयुक्त आणि आंबा लवकर होतो, म्हणजे आगप आंबा होतो असं ठिकाण हे आहे, ज्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणी लागवड करायला कोणतीही अडचण आंब्याच्या बागेसाठी येणार नाही आणि लवकरात लवकर या ठिकाणी तुम्हाला फळं ह्या बागेची मिळतील असा प्लॉट आहे. पूर्णच्या पूर्ण स्वच्छ करून ठेवलेला, मालकाने ह्या ठिकाणी JCB लावून पूर्ण क्लीन करून ठेवलेला प्लॉट आहे. थोडासा सुरुवातीला स्लाइसली उताराचा प्लॉट आणि खाली पूर्णच्या पूर्ण मैदान तुम्ही समोर पाहता, पूर्ण मैदान आपल्या प्लॉटमध्ये आहे. म्हणजेच तुम्हाला साधारणतः 65 ते 70% पेक्षा जास्त या ठिकाणी तुम्हाला पूर्ण फ्लॅट टेबल प्लॉट मिळणार आहे. म्हणजेच 80%च्या आसपास तुम्हाला या ठिकाणी टेबल प्लॉट मिळतोय आणि जो थोडा उताराचा किंवा चढावाचा भाग आहे तो स्लाइसली उताराचा आहे, म्हणजे आपण आरामात उतरू शकतो आणि चढू शकतो असा प्लॉट आहे. तर पूर्ण कातळ आणि माती मिक्स असा प्लॉट आहे, म्हणजेच जांभा कातळ आणि आपली लाल माती, कोकणी लाल माती याचा मिक्स या ठिकाणी प्लॉट आहे. म्हणजे तुम्ही खड्डे मारलात तरी कुठून बाहेरून माती आणायची गरज नाही, आपल्या प्लॉटमधलीच माती आपण त्या खड्ड्यामध्ये वापरू शकतो. आणि बहुतेक खड्डे हे मातीच्या भागात निघतील, काही प्रमाणात तिथं कातळ आहे तिथे तुम्हाला ब्लास्टिंग किंवा अन्य पर्याय वापरावा लागेल, पण बहुतेक मातीचा प्लॉट आहे, सुंदर प्लॉट आहे, रस्ता आहे, लाईटही आहे. तुम्ही पाहिला समोर वस्ती आहे, तिथून कॉर्नरवरती जरी आपण पोल टाकले एखादा पोल लागेल, लाईट आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी तुम्ही बोरवेल करा.
विहीर करा. या ठिकाणी तुम्हाला भरपूर असं पाणी या प्लॉटमध्ये उपलब्ध होणार आहे. आजूबाजूला या ठिकाणी विहिरी आहे, समोरच्या प्लॉटमध्ये पण विहीर आहे, त्या ठिकाणी भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. म्हणजेच आपल्या प्लॉटमध्ये जी तुम्ही लागवड कराल त्या लागवडीसाठी या ठिकाणी तुम्हाला पाणी उपलब्ध होणार आहे. आंबासाठी ह्या ठिकाणी उत्तम असा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही काजूचाही प्लांटेशन करू शकता. पण ज्यांना आंब्याची बागायती शेती करायची आहे, हापूस आंबा खास, तर त्यांच्यासाठी ही सुंदर प्रॉपर्टी आहे, कारण इथं आंबा पण लवकर होणार आहे आणि त्यासाठी पोषक वातावरण आणि पोषक जमीन ही तुमच्यासाठी आज आम्ही घेऊन आलो आहोत. समोर पाहता तरी म्हणजेच तुम्हाला समजेल की जी खारे वारा असेल ते आपल्या प्लॉटला हमखास मिळणार असा हा प्लॉट आहे. त्या बाजून जे समुद्री भागातून वारा येणार आहे, जी खारी हवा येणार आहे, ते आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळणार आहे. समोरून जी येईल ती हवा, कारण टॉपला प्लॉट दिसतोय तुम्हाला या ठिकाणी. आणि अधिकृत रस्ता आहे प्लॉटला. मेन म्हणजे कोणतीही गाडी आपल्या प्लॉटवर ह्या ठिकाणी पोहोचते. समोर पाहिला तो बसते, तिथून लाईट आपल्या जो खालचा भाग आहे पोर्शन या साईडला जो मोकळा भाग, तिथे आपण लाईट हमखास घेऊ शकतो असा प्लॉट आहे. समोर पाहिला तर मोठी बाग या ठिकाणी डेव्हलप झालेली तुम्हाला दिसते. ह्या प्रकारेच आपली ह्या ठिकाणी बाग ही डेव्हलप होणार आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा सुंदर या ठिकाणी बाग डेव्हलप होऊ शकते, कारण तो बहुतेक भाग हा उताराचा दिसतोय, आपल्या मध्ये बहुतेक भाग हा टेबल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. समोर पाहता हे पूर्ण मैदान आपलं आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी भेट द्या. मित्रांनो, आजच्या ह्या शेतजमिनीचा सातबारा हा टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा आहे, सिंगल ओनर आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नावं करण्यासाठी कोणतीही अडचण ह्या सातबाऱ्यासाठी येणार नाही. वेगळा सातबारा, वेगळा नकाशा या ठिकाणी मिळतोय. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हा जो प्लॉट आहे हा रिजनेबल रेटला आहे. एकरी ह्या ठिकाणी ह्या प्लॉटची किंमत प्रति एकरी मालकांनी 4.5 लाख रुपये इथे सांगितले आहे. नक्कीच आंबा लागवडीसाठी जर तुम्ही प्लॉट शोधत असाल तर ह्या रेटचेच प्लॉट तुम्हाला मिळणार आहेत, कारण जिथे आंबा लवकर होतो तिथे ही रेंज ही चालूच आहे. किंबहुना याच्यापेक्षा जास्त रेट तुम्हाला काही ठिकाणी पाहायला मिळतील, 5 लाख दिसेल, कुठे 6 लाख दिसेल. तसा हा रेट रिजनेबल किंवा कमी आपण म्हणू शकतो असा आजच्या प्लॉटचा आजचा रेट आहे. आणि मित्रांनो, बसल्या बैठकीला मालकासमोर तुम्ही हमखास तडजोड करू शकता असा आजचा आपला व्यवहार आहे. स्लाइसली थोडाफार तडजोड ही नक्कीच होईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अशा सुंदर प्रॉपर्टीला भेट द्या, कारण सुंदरच प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि मुळात आहेच. तर वेळ घालू नका, लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग निश्चित करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला जे शेतजमिनीचे प्लॉट आम्ही दाखवत असतो, व्हिडिओ दाखवत असतो, ते आवडल्यास त्यांना भरपूर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, त्यांनाही आपल्या चॅनलबद्दल माहिती सांगा, कारण त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी कोकणात घ्यायची असेल तर आमची मदत ही हमखास होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.